जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे Sneha. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज काही आपण रेसिपीचा व्हिडिओ टाकणार नाही आहे. आज आपला हा ब्लॉग बनणार आहे. खूप असा असं इमोशनल असा बनणार आहे. काही माझ्या लग्नाच्या आधीचा प्रवास आणि काही समर्थ कृपा आहे. माझ्या समर्थांनी मला कशी मदत केली आहे. बस छोटासा प्रवास माझ्या जीवनाचा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही. माझ्या आईचं पहिलं मी तुम्हाला घर दाखवणार आहे. चला मग पाहूया. हा आहे माझ्या आईचा रूम. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. ही माझी बारकी मुलगी रडते, तिला बाहेर घेत नाही म्हणून. हा एंट्री केली का हिचा हॉल येतो. हे किचन आहे. जेवणाची तयारी चालली. आई आहे माझी, जेवणाची तयारी चालली. बाळा दरवाजा बंद कर. हा हॉल आहे. ही गॅलरी आहे. समोर ही कंपनी आहे. ही कंपनी वेफर कंपनी आहे आणि हे फ्लिपकार्टची जे ऑनलाईन वगैरे सगळं आपण घेतो, ही त्याची कंपनी आहे. मोस्टली इथे अर्धा सगळ्या कंपन्याच आहेत. ही इथे आमची गॅलरी आहे आईची. तिचा रूम हा आता रिपेअर करायला आलेला आहे. सगळं जसं मिळालंय तसंच त्यांनी ठेवलेलं आहे. का घरात कोण जास्त कमवत नाही आहे आणि हा खर्च बजेट काढला त्याचा 1-1.5 लाख रुपये असा खर्च सांगतायत, त्याच्यामुळे करायला जमत नाही आहे त्यांना. ही सगळी SRAची रूम आहे ह्यांची. आणि आमची जी आधीची रूम होती ती आधीच्या, ही त्यांची बाथरूमची टॉयलेट आणि बाथरूमची जी स्पेस आहे. तुम्हाला माहिती असेल SRAची रूम हे अशा असतात. आधी आमची रूम ही झोपडपट्टीमध्ये होत्या. त्या झोपडपट्टीचे रूम तोडून बिल्डरने आम्हाला हे SRAमध्ये दिले. हा त्यांचा बेडरूम आहे.
त्यांच्या सोयीनुसार त्यांना जमत नाही आहे, हे सगळं रिपेअर करायला आलं आहे. रूम खूप खराब झालेली आहे त्याची. बेडरूम पण बराच मोठा आहे, म्हणजे एक बेड बसेल इतका आहे. ही अशी त्यांची बेडरूम आहे. असं बघायला गेलं तर खूप गरीब आहेत. आहेत तशी दोन भावंड, पण त्यांच्या बजेटमध्ये बसणारं नाही आहे, कारण याचा खर्च खूप सांगतायत. हे देवार आहे आणि हा त्यांचा हॉलचा लुक हा असा दिसतो. आधी जेव्हा बिल्डरने रूम दिलेली तेव्हा याचा क्रीम कलर मारून दिलेला त्या लोकांनी, छान दिसत होता तो. आता ह्या कलरला यांचा चांगले 4-5 वर्ष झालेत, कारण बजेटच नाही आहे त्यांचा तेवढं करण्याचं. ह्या माझ्या दोन मुली आहेत मस्तीखोर. जय सद्गुरू सगळ्यांना. आज तुम्ही माझ्या आईचं घर पाहिलंच असेल. आमचं जे घर होतं त्या घराच्या जाग्यावर SRA म्हणजे बिल्डरने हे SRAची रूम घेऊन दिलेली आहे. आमचं जे घर होतं ते झोपडपट्टीमध्ये होतं. माझ्याबरोबर जे घडलेली म्हणजे एक स्टोरी आहे, मी तुम्हाला सांगते. जे हे घर मिळायच्या आधी जे आमच्याबरोबर घडलेलं ते तुम्हाला सांगते मी. त्यावेळेस आमचे पप्पा होते. पप्पा आमचे होते त्यावेळेस बिल्डरने आम्हाला पैसे दिलेले. आमची जी रूम तोडलेली त्या रूमाच्या जागेवरती त्यांनी आम्हाला भाड्याने रूम घेऊन राहा असं सांगितलेलं आणि चेक दिलेला. हा प्रत्येकाला चेक दिलेला त्यांनी बिल्डरने. आमची रूम जेव्हा तुटली आम्ही भाड्याने रूम घेतली. एक वर्ष एका भाड्याच्या रूमात राहिलो, दुसरं वर्ष आम्ही दुसऱ्या भाड्याचं रूम पाहिलं. त्या रूमामध्ये आम्ही जात होतो त्यावेळेस ती रूम आम्ही पाहिलेली त्यावेळेस, पण त्या रूमाच्या जागेवर तिथेही रूमं तुटलेली होती. नेमकी 5 ते 6 रूमं अशी होती आणि आमचे जे दलाल होते त्यांनी आम्हाला नेमकी ती रूम दाखवलेली. आम्ही तरी त्यांना विचारलं तर त्यांनी ते सांगितलं का इथे 2-3 वर्ष काही बिल्डर लागणार नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि असं करता आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ती रूम घेतली. आमचे पप्पा त्यावेळेस होते.
त्यांना जेव्हा आमची रूम तुटली, एक वर्ष आम्ही दुसऱ्या भाड्याच्या रूमात गेलो, त्यावेळेस त्यांना TBचा हा आजार लागला. ते ड्रिंक करत होते. 90च्या काळातली ज्या बायका असतील त्यांना माहितीच, आपले वाडवडील होते, ते सगळे असे पिणारे खाणारेच होते. त्यातले आमचे पप्पा हे पिणारेच होते. त्यांना हा TBचा आजार दारूच्या ह्याच्यामध्ये लागला आणि ते औषधं जेव्हा नवीन होतं स्टार्ट झालेलं तेव्हा त्यांनी ती औषधं चालू केली आणि कालांतराने ती औषधं त्यांना नरड्याखाली उतरत नव्हती. ते खूप बोलायचे की त्रास होतो. खूप मोठे मोठे असे कॅप्सूल होते, त्याच्यामुळे त्यांना तो त्रास होत होता. आम्हाला सांगायचे की आम्ही घेतलं, मी घेतलं, पण ते खायचे नाही औषध. कालांतराने आम्ही जेव्हा ही दुसरी रूम घेतली भाड्याने तेव्हा त्यांना तो त्रास झाला आणि त्यांच्या घरातल्या घरात लिव्हर हा फुटला. आणि त्यांच्या जेव्हा तोंडातून ते रक्ताच्या उलट्या निघत होत्या त्यावेळेस मी पहिल्यांदा त्यांना माझ्या डोळ्यासमोर पाहिलं हे. त्यावेळेस माझी आई हे भाड्याच्या रूमामध्ये मीटिंग चाललेली तिथे गेलेली. मोठा दादा हा घरातच झोपलेला आणि मी कामाला जायची तयारी करत होती. त्यावेळेस त्यांनी मला आवाज दिला, सांगितलं त्यांनी मला का आईला बोलव तुझ्या. पहिल्यांदाच मी माझ्या वडिलांना असं पाहिलेलं रक्तातून, अक्षरशः मी कधीच कोणाला असं पाहिलं नव्हतं. रक्तात तोंडातून असं रक्ताच्या उलट्या निघत होत्या त्यांच्या. माझ्या आईने, माझ्या मोठ्या भावाने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. ते नेता नेताच अर्ध्या रस्त्यातच ऑफ झाले. 24 तासामध्ये पोलीस केस झाली त्यांची. त्यांचं जे प्रेत होतं हे संध्याकाळी मिळालं आम्हाला. आणि त्यांचं जे 12वं होतं ते 12वं आमच्या पप्पांचं झालं. आणि ते दुसऱ्या दिवशी अशी घटना घडली की कधीच अशी कोणाबरोबर घडू नये. आमचे पप्पा गेले 12 दिवसाने, त्यांचा 12वा झाला आणि लगेच त्या ठिकाणावरती बिल्डर लागला त्या घराला. आणि जे आमच्या भाड्याच्या रूमाचं जे घर मालक होतं त्यांनी आम्हाला काहीच कल्पना दिली नव्हती का बिल्डरने आधीच 3-4 दिवस आधीच नोटीस दिलेली की रूम खाली करा म्हणून, आणि आम्हाला याची काहीच कल्पना नव्हती. बिल्डर आला ताबडतोब, जसं म्हणजे होतं ते नाहीसं झालं असं म्हणतात ना.
क्षणात ते एकदम होतं ते नव्हतं झालं सगळं. बिल्डरने असं आम्हाला अर्धा तास हा दिलाच नव्हता. तो बोलला ताबडतोब तुम्ही रूम खाली करा. माझे वडील, माझा भाऊ, माझी आई सगळेजणं त्याला रिक्वेस्ट करत होती, पण तो काय बिल्डर थांबला नाही. कारण त्या जाग्यावरती त्या माणसांनी केस केलेली ते बिल्डरवरती. बिल्डर जिंकला आणि ते लोक हरले. लगेच बिल्डरने त्या ठिकाणावरती बिल्डिंग करायला घेतली. आणि आम्ही जिथे राहत होतो त्या जाग्यावरती ताबडतोब सगळं सामान जे होतं नव्हतं सगळं बाहेर काढायला सांगितलं. आमच्या जागेवरती आमचे रूम मालक होते, त्यांचंही काही पुरेसे सामान भरपूर पडलेले होते. ते सकट सगळं सकट आम्ही सगळं बाहेर काढलं आणि अशी दशा झाली आमची का आजूबाजूला सगळ्या भिंती कोसळलेल्या, सगळ्या विटा लाद्या सगळ्या पडलेल्या होत्या. भर उन्हामध्ये 11चा टायमिंग होता. भर उन्हामध्ये आम्ही सगळेजण असं तापत उभं होतो. आमचा जे काय आमची सगळी सामानं होती ते आजूबाजूला पडलेली आणि त्याच्यात आम्ही उभं होतो सामानां बघत. आणि काही बिल्डरची माणसं होती जी सगळी रूमं तोडत होती. आम्ही मायलेकी दोघी पण मॅक्सीवर होतो. आम्हाला ह्याची कल्पनाच नव्हती की काय होणार आहे पुढे, काहीच आम्हाला समजत नव्हतं. आम्ही आमचा जो काही दलाल होता त्याला फोन केला, तो त्याने आला, त्यानेही पाहिलं. अशी आमची अवस्था झाली की एखाद्या रस्त्यावरती राहणाऱ्या माणसांची अशी अवस्था आमची झालेली की अक्षरशः सगळी भांडी, सगळं आमचं जे काय होतं सामान आम्ही घेऊन या ठिकाणावर उभं होतो जिथे आमचं कोणच नव्हतं. शेवटीला बिल्डरने तिथूनही आम्हाला हलवलं, सांगितलं हा आता आम्हाला हा रस्ता बंद करायचा आहे. आम्ही सगळं सामान घेऊन रस्त्यावर आलो. जिथे आमचं घर होतं तिथे पुढं थोडीशी गल्ली होती, गल्लीच्या बाहेर रस्ता होता. आम्ही रस्त्यावर सगळी भांडी कुंडी सगळं सामान जे काय आमच्या घरातलं होतं, काही घरमालकांचं होतं, सगळं आणून आम्ही ठेवलं. येता जाणारी, येणारी जाणारी सगळी माणसं आम्हाला बघत होती. अक्षरशः खूप वाईट वाटत होतं का उभ्या आयुष्यामध्ये कधी अशी परिस्थिती पाहिली नव्हती. आणि आमच्या घरमालकाला आम्ही फोन करून करून सकाळपासून हैराण झालेलो. ती काय आम्हाला बघायला आली नाही का आमची काय परिस्थिती झाली, काहीच म्हणजे काहीच रिस्पॉन्सच दिला नाही तिने. शेवटीला त्या बिल्डरला दया आली. त्याने जे काय आम्ही डिपॉझिटचे तिला पैसे दिलेले ते पैसे आम्हाला तिने रिटर्न केले आणि सांगितलं तुम्ही आत्ताच्या आत्ता कोणती तरी रूम शोधा. पण त्या ठिकाणावर जो आमचा दलाल होता त्यालाही कुठे रूम मिळत नव्हती का तो आम्हाला शोधून देईल रूम.
आम्ही असं रस्त्यावर येऊन बसलो, पण आमचे समर्थ, माझे जे समर्थ होते त्यावेळेस मी नुकतीच बैठकीला बसलेली, महिना झालेला. समर्थांना मी मनातल्या मनात सांगितलं, समर्थ का तुम्ही जर खरंच असाल तर आम्हाला असं रस्त्यावर पाडू नका, कुठेतरी एखादी रूम घेऊन द्या. आणि समर्थ माऊली आहेत की त्यांनी खरंच सॉरी माझं ऐकलं आणि त्यांनी 4-5 तासामध्ये रूम शोधली. त्यावेळेस आमचा मोठा दादा होता, तो या परिस्थितीमध्ये इतका म्हणजे त्याचं डोकं खराब झालेलं की तो खूप चिडचिड चिडचिड तो करत होता. त्यावेळेस त्या दलालांनी आम्हाला रूम घेऊन दिली. तो बोलला, एक रूम आहे, त्या रूमामध्ये पण वाळवी लागली आहे, जर तुम्हाला ती रूम हवी असेल तर मी आत्ताच्या आत्ता त्या घरमालकाला फोन करतो. त्यावेळेस आमचा दादा खूप चिडला. म्हणला, आम्ही आत्ताच आमचे नुकतेच आमच्या पप्पांना आम्ही गमावून बसलो आहे, आता अशा वाळवी लागलेल्या घरात आम्ही जर राहायला गेलो तर परत आमचा एक कोणीतरी सदस्य जाईल, असं त्याचं मत होतं. त्यावेळेस माझी अशी काय बुद्धी आली मला माहिती नाही. त्यावेळेस मी त्याला बडबड केली का आपण अशा परिस्थितीमध्ये आता उभं आहोत की आपल्याला घर हवंय हवं, वाळवी लागू या काही लागू, आपल्याला त्याच्याशी लेनदेन नाही. ते एक मिथ आहे का असं काही होईल म्हणून, पण असं काही नसतं. दादा आमचा एवढा चिडला, तो बोला तुम्हाला काय करायचं करा, मी निघतो इथून. तो त्याचं डोकं शांत करायला चाय प्यायला म्हणून गेला. आमची मावशी येऊन बसलेली घरामध्ये, मामाच्या घरी मावशी येऊन बसले, त्यांनाही कोणाला काही कल्पना नव्हती का आमच्याबरोबर असं काही घडलेलं आहे. नुकताच नेमका त्यांचा फोन आला आणि माझ्या आईने सगळं त्यांना सांगितलं का हे असं असं झालंय. माझी मावशी आल्या, माझी मामी आली, का सगळ्यांनी असं म्हणजे एक सहारा दिला आम्हाला. माझी मावशीच्या डोळ्यात खूप पाणी आलं त्यावेळेस, का नुकतं आमच्या पप्पांचं निधन झालेलं आणि हे आता असं कोसळलंय संकट. डोळ्यावर पाणी आलेलं की नुकतंच आमच्या पप्पांचं निधन झालं आणि आता हे असं संकट उभारलं. त्यांनी स्वतः येऊन पाहिलं डोळ्या भरून की हे असे रस्त्यावर बसली ती सगळी माणसं. माझी बहीण अशी रस्त्यावर बसली, तिला ते बघवलं नाही, तिला ते रडायला आलं. त्यावेळेस आमची मामी, मावशी यांनी खूप मदत केली. असं म्हणतात ना का आपले नातेवाईक किती वाईट असले तरी पण वेळेकाळाला उभे राहतात आणि खरंच ते आमच्यासाठी उभे राहिले. त्यावेळेस दलालाने आम्हाला रूम घेऊन दिला. त्यावेळेस माझ्या बहिणीची 2 मुलं ही आमच्या पप्पांच्या बाराव्याला आलेली.
त्यांनी त्या रूमाला मदत केली. प्लस माझी मावशी, मामी ह्या सगळ्या आमच्याबरोबर रात्री 1 वाजेपर्यंत होता. त्या रूमाचं जोपर्यंत साफसफाई होत नाही, त्या रूमाची जोपर्यंत स्वच्छता होत नाही, सगळ्यांनी आमच्यासाठी खूप केलं. त्यावेळेस ती रूम साफ केली, ती वाळवी काढली, त्याला कलर लावला, ते रूम चांगलं धुतलं गेलं आणि आम्ही त्यावेळेस तिथे राहायला गेलो. त्याच्या दुसऱ्या दिवशी हीच माणसं सगळी परत आली पाहायला की कसं काय काय नाही. पैशाचा आधार नाही, पण सहारा द्यायला उभे राहिली ही माणसं. त्यावेळेस हे असं संकट आमच्यावर उभं राहिलेलं आणि अशी परिस्थिती आलेली आणि त्या ठिकाणावर हे असं घर मिळालं आम्हाला. बस छोटीशी ही स्टोरी होती जे आम्हाला हे घर मिळायच्या आधी हा प्रॉब्लेम झालेला. आता हे घर या घराला आता झालेत निदान 10 वर्ष तरी झालेत, पण माझ्या भावंडांची अशी परिस्थिती नाही आहे की ते या घराला रिपेअर करतील. खर्च पूर्ण बजेट काढलेला तर 1-1.5 लाखाचा सांगितलं आहे, पण त्यांच्याकडे ती ऐपत नाही. माझी जीवनशैली आहे ही मी तुम्हाला नक्की माझ्या जीवनाचा जो काही प्रवास आहे, कसं मला समर्थांनी मदत केली, हे सगळं मी तुम्हाला एखाद्या वेगळ्या ब्लॉगमध्ये सांगेलच. चला मग मी इथेच माझा ब्लॉग संपवते. जय सद्गुरू.